सार्थ श्री दासबोध दशक बारावा विवेक वैराग्य समास पहिला. विमल लक्षण. श्रीराम. आधी प्रपंच करावा नेटका, मग घ्यावे परमार्थ विवेका. येथे आळस करू नका विवेकी हो. प्रपंच सांडून परमार्थ कराल, तेणे तुम्ही कष्टी व्हाल. प्रपंच परमार्थ चालवाल तरी तुम्ही विवेकी. प्रपंच सांडून परमार्थ केला तरी अन्न मिळेना खायाला, मग तया करंट्याला परमार्थ कैचा. परमार्थ सांडून प्रपंच करिसी, तरी तू यमयातना भोगिसी. अंती परम कष्टी होसी यमयातना भोगिता. साहेब कामास नाही गेला, गृहीच सुरवडून बैसला, तरी साहेब कुटील तयाला पाहती लोक. तेव्हा महत्त्वची गेले दुर्जनांचे, हासे झाले दुःख उदंड भोगिले आपुल्या जीवे. तैसेची होणार अंती, म्हणून भजावे भगवंती. परमार्थाची प्रचिती रोकडी घ्यावी. संसारी असता मुक्त तोची जाणावा संयुक्त, अखंड पाहे युक्तायुक्त विचारणाहे. प्रपंची तो सावधान तो परमार्थ करील जाण, प्रपंची जो अप्रमाण तो परमार्थी खोटा. म्हणून सावधपणे प्रपंच परमार्थ चालवणे, ऐसे न करिता भोगणे नाना दुःखे. परनाळी पाहो न उचले जीवसृष्टी विवेके चाले, आणि पुरुष होऊन भ्रमले यासी काय म्हणावे. म्हणून असावी दीर्घ सूचना खंड करावी चाळणा, पुढील होणार अनुमाना आणून सोडावे. सुखी असतो खबरदार, दुःखी होतो बेखबर, ऐसा हा लौकिक विचार दिसतची आहे. म्हणून सर्व सावधान धन्यतयाचे महिमान, जनी राखावे समाधान तोची एक. चाळणे चाळस केला तरी अवचिता पडेल घाला, ते वेळे सावरायाला अवकाश कैचा. म्हणून दीर्घ सूचनेचे लोक तयांचा पहावा विवेक, लोकांकरिता लोक शहाणे होती, परी ते शहाणे ओळखावे, गुणवंतांचे गुण घ्यावे, अवगुण देखोन सांडावे जनामध्ये. मनुष्य पारखू राहेना आणि कोणाचे मन तोडिना, मनुष्य मात्र अनुमाना आणून पाहे. दिसे सकळांस सारिखा, पाहता विवेकी नेटका, कामी निकामी लोका बरे पाहे. जाणून पाहिजेत सर्व, हेची तयाचे अपूर्व, जयाचे तया परी गौरव राखो जाणे. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे विमळ लक्षण नाम समास पहिला. श्रीराम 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 श्रीराम.